नमस्कार, मराठी आई या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा विषय असा आहे की काही स्पेसिफिक भाज्या, दूध, फळं, डाळी हे बघून तुमची मुलं तोंड वाकडी करतात का? आणि तुम्ही परेशान आहात की मुलांच्या पोटात त्या पौष्टिक भाज्या, फळं, डाळी कसे घालायचे, तर आज तेच मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या मराठी आई या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मुलं भाज्या किंवा फळं बघून तोंड वाकडी करत असतील आणि तीच फळं, भाज्या, डाळी मुलांच्या पोटात जाव्या यासाठी आज छोट्या छोट्या रेसिपीज मी इथे तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की बघा. तुम्हा सर्वांना तर माहीतच असेल की भाज्यांमध्ये, डाळींमध्ये, फळांमध्ये, ड्रायफ्रूट्समध्ये प्रथिने, लोह, मिनरल्स, विटॅमिन्स, प्रोटीन्स आणि कॅल्शियम खूप मोठ्या प्रमाणात आढळतं. पण सांगूनही मुलं ऐकत नाहीत किंवा ते खात नाहीत. तर अशा भाज्या किंवा फळं त्यांच्या पोटात कसे घालायचे हे आज आपण बघणार आहोत. सगळ्यात पहिला येतो तो म्हणजे बटाटा. काही मुलांना बटाटा अजिबात आवडत नाही. बटाट्याची भाजी, पराठे ते खात नाहीत. अशावेळी काय करायचं, एखादा बटाटा उकडून कोणत्याही भाजीत कुस्करून घालायचा. त्याने भाजी घट्टही येते आणि भाजीला चवही छान लागते. त्याचसोबत फिंगर चिप्स, पोटॅटो चिप्स तेही देऊ शकता, पण लक्षात घ्या, होममेड द्यायचं आहे बरं का. बटाट्यामध्ये पोटॅशियम, विटॅमिन आणि फायबर खूप मोठ्या प्रमाणात असतं आणि आपल्या वजनवाढीसाठीही बटाटा खूप चांगला असतो. बटाटा चांगला शिजवून समप्रमाणात पोहे घेऊन त्याची खुसखुशीत टिक्की बनवून आपण मुलांना बर्गर बनवून देऊ शकतो. बटाट्याचे कटलेट्सही खूप टेस्टी लागतात. दुसरा पदार्थ म्हणजे शेवगा. शेवगा ही आपल्या स्किनसाठी, केसांसाठी, बोन्ससाठी खूप फायदेशीर ठरतो. शेवग्यामध्ये खूप जास्त प्रमाणात protein, calcium, keratin, vitamins, minerals, sodium हे सगळे घटक एवढ्या जास्त प्रमाणात असतात की ते नॉनव्हेजमध्येही आपल्याला मिळणार नाहीत. त्यामुळे शेवगा हा आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक असा मानला जातो. शेवग्याचं सूप खूप छान बनतं. शेवगा शिजवून घेऊन त्याला मिक्सरमध्ये वाटून त्याचं सूप बनवता येतं. त्याचसोबत शेवगा चांगला शिजवून तो चपातीच्या पिठामध्ये मळला आणि त्याच्यामध्ये भरपूर कांदा, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट, मिरचीचा ठेचा घालून त्याचे पराठेही खूप उत्तम बनतात. शेवगा हा आपल्या शरीरासाठी हाडांसाठी खूप गुणकारी आहे. तिसरा म्हणजे टोमॅटो. टोमॅटोही काही मुलांना अजिबात आवडत नाही. टोमॅटोचं सॅलड किंवा सूप खायला ते नाही बन म्हणतात, पण तेच टोमॅटोचं सॉस मुलं खूप आवडीने खातात. चिप्स म्हणा, टिक्की म्हणा, कटलेट्स म्हणा, कशासोबतही मुलांना सॉस खूप आवडतो. सो आपण टोमॅटो खात नसतील मुलं तर टोमॅटोचा होममेड सॉस बनवू शकतो. यूट्यूबवरती होममेड सॉसच्या खूप साऱ्या रेसिपीज तुम्हाला मिळतील. टोमॅटोमध्ये भरपूर प्रमाणात फायबर, कॅल्शियम, प्रोटीन आणि खूप चांगले चांगले अँटीऑक्सिडंट्स असतात आणि त्यामुळे वजनवाढीचाही धोका खूप कमी असतो. त्यामुळे टोमॅटो आपल्या शरीरासाठी अगदी गुणकारी असते. त्यानंतर येते ती म्हणजे शिमला मिरची. काही मुलं शिमला मिरची अजिबातच खात नाहीत. अशा वेळी काय करायचं, कोणत्याही भाजीत अगदी कांदा जसा बारीक करतो तशी शिमला मिरची बारीक करून कोणत्याही भाजीत, डाळीत ती टाकायची. मुलांना कळणारही नाही की कधी ती त्यांच्या पोटात जाईल ते. शिमला मिरचीमध्ये बरेच अँटीऑक्सिडंट, प्रोटीन, कॅल्शियम, झिंक असतं, जे आपल्या हृदयाच्या आरोग्यासाठी अगदी गुणकारी असतं. तर खाणार ना मग शिमला मिरची? आता येतात दुधाचे पदार्थ. सगळ्याच आयांची कंप्लेंट असते की आमचं मूल दूध, तूप, पनीर काहीच अजिबात खात नाही. बाळाच्या पोटात जरा तरी दुधाचा अंश जायला नको का? हम्म, अगदी बरोबर आहे. मग आता काय करायचं? तर मी काय करते, माझं बाळ अगदी लहान आहे, एक दीड वर्षांचंच आहे, तरी ते अजिबात दूध खात नाही. तर मी काय करते, चपातीची कणिक मळताना ती पाण्यामध्ये न मळता दुधामध्ये मळते. काही वेळेला तर त्याच्या भाज्या पाणी घालून न बनवता दूध घालून त्याच्या भाज्या बनवते. आपण कणकीला कधी कधी आतून तेल लावतो, त्याच्याऐवजी तूप लावायचं. पनीर खात नसेल तर कोणत्याही भाजीत पनीर कुस्करून टाका. कळणार नाही कधी त्याच्या पोटात पनीर जाईल ते. ताकातल्या, दह्यातल्या आंबोळ्या बनवा. उत्ताप्पे, डोसे ताकातले किंवा दह्यातले अगदी अप्रतिम बनतात. दूध आपल्या शरीरासाठी का फायदेशीर आहे हे सांगणं इतकं महत्त्वाचं मला वाटत नाही, कारण सगळ्यांनाच माहीत आहे की दुधामध्ये कॅल्शियम, प्रोटीन, मिनरल्स किती हाय प्रमाणात असतात ते. त्यामुळे दूध आणि दुग्धजन्य पदार्थ नेहमीच आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर ठरतात. आता येतात त्या म्हणजे डाळी. बरीच मुलं डाळी खात नाहीत, तर अशा वेळी काय करायचं, तुम्हाला पाहिजे त्या डाळी घ्या, भाजा, त्याचं पीठ करा, त्याची थालीपीठं थापा, त्याचे डोसे बनवा, अगदी अप्रतिम बनतात. आप्पेही खूप टेस्टी बनतात आणि त्यात तुम्हाला पाहिजे त्या भाज्या तुम्ही घालू शकता. डाळींमध्येही प्रोटीन, कॅल्शियम, लोह खूप मोठ्या प्रमाणात असतं. त्यामुळे डाळी आपल्याच त्याचसोबत सर्वांच्याच शरीरासाठी खूप उत्तम हा प्रोटीनचा गुणकारी स्तोत्र आहे. काही मुलं कोबी बघून तोंड वाकडी करतात. अशा वेळेला काय करायचं, कोबी अगदी बारीक चिरून घ्यायचा आणि थालीपीठं थापताना त्या थालीपीठाच्या पिठामध्ये बारीक चिरलेला कोबी, कांदा, कोथिंबीर घालून त्याची थालीपीठं करा. मसाले भात करतानाही कांद्याच्या ऐवजी तुम्ही कोबी बारीक चिरून टाकला तर मुलांना कळणारही नाही की तो कांदा आहे की कोबी आहे. त्याचसोबत कोबीचे होममेड मंचुरियन म्हणते मी, कोबीचे बाहेर बाहेर मिळतात ते मंचुरियन नाही, घरी बनवलेले मंचुरियन तुम्ही बाळांना देऊ शकता. कोबी हा सगळ्यांच्याच शरीरासाठी चांगला असतो. त्याने आपले कोलेस्ट्रॉल नियंत्रणात राहते, पचन सुधारते आणि वजन कमी करण्यासाठीही कोबी हा उत्तम असतो. आता येतात ते म्हणजे ड्रायफ्रूट्स. बरीच मुलं ड्रायफ्रूट्स अजिबातच खात नाहीत. आया नुसत्या मागे लागतात, अरे हे खा, हे खूप हेल्दी आहे, असं खा, तसं खा, भिजवून खा, कोरडं खा, कसंही खा, पण खा. पण मुलं खात नाहीत. मग अशा वेळेला काय करायचं, ड्रायफ्रूट्स चांगले भाजून घ्यायचे, त्याची एकदम बारीक पावडर करायची आणि खीर बनवताना किंवा मसाले भात बनवताना, भाजी बनवताना कशातही तुम्ही ती ड्रायफ्रूटची पावडर टाकू शकता. कळणारही नाही कधी मुलांच्या पोटात ते ड्रायफ्रूट्स जातील. मीही असंच करते. माझा मुलगा ड्रायफ्रूट्स खायला नखरे करतो, तर मी त्याची पावडर बनवून ठेवली आहे. काल तर चक्क चक्क मसाले भातातही मी ती पावडर टाकली आणि त्याने ते मसाले भात अगदी आवडीने खाल्ला. त्याला कळलंही नाही की त्याने ड्रायफ्रूटची पावडर खाल्ली आहे. ड्रायफ्रूटमध्ये खूप सारी पोषक तत्वे, जीवनसत्वे, प्रथिने असतात. त्यानंतर येतात त्या म्हणजे हिरव्या पालेभाज्या. बरीच मुलं हिरव्या पालेभाज्या खात नाहीत, त्यामुळे त्यांच्या अंगावर चट्टे उठतात किंवा केस लवकर पांढरी होतात. मग अशा वेळेला मुलांच्या पोटात हिरव्या पालेभाज्या जाव्यात हा प्रत्येक आईचा प्रयत्न असतो. मग आईने काय करायचं, तुम्हाला पाहिजे ती भाजी उकडून तिचे पराठे बनवावेत. ती भाजी बारीक चिरून तिची वडी किंवा भजी करा. मसाले भात करताना कोणतीही भाजी एकदम बारीक चिरून त्यात टाका. दाल खिचडी वगैरे बनवतानाही कोणतीही भाजी अगदी बारीक चिरून टाका. भाज्यांचे सूप करा, मुलं अगदी आवडीने खातील. हिरव्या पालेभाज्यांमध्ये अँटीऑक्सिडंट, प्रथिने, कॅल्शियम, कॅलरीज खूप मोठ्या प्रमाणात असतात. आता येतो तो म्हणजे दुधी. बरीच मुलं, मोठी माणसं दुधी बघून तोंड वाकडी करतात. त्यामुळे काय करायचं, दुधी बारीक किसून घ्यायचा आणि रवा खीर बनवताना रवा आणि ती खिसलेला दुधी समप्रमाणात करून त्याची खीर बनवायची. ड्रायफ्रूट पावडर, थोडीशी वेलची पावडर टाकली तर खीर अगदी अप्रतिम बनते. खिसलेला जो दुधी असतो तो थालीपीठाच्या पिठात मिक्स करून भरपूर कांदा, कोथिंबीर घालून जर तुम्ही थालीपीठं बनवली तर ती थालीपीठंही अगदी टेस्टी बनतात.
आता येतात ती म्हणजे रताळी. रताळी ही आपल्या शरीरासाठी किती फायदेशीर आहेत ना. सगळी कंदमुळेच आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहेत, पण मुलांना हे पटत नाही. अशा वेळेला काय करायचं तर असे छोटे छोटे काप बनवून रताळ्यांना थोडासा रवा लावून त्यात लाल तिखट किंवा मीठ लावून, हळद लावून त्यांना तव्यावरती शॅलो फ्राय करायचं किंवा एखादं रताळं उकडून थालीपीठाच्या पिठात मिक्स करून त्याची धपाटी करा किंवा कटलेट्स करा, टिक्की करा, मुले आवडीने खातील. बीटही मुलं खात नाहीत. बीटाचेही कटलेट्स, पराठे, धपाटी अगदी उत्तम बनतात आणि बीटही आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असतं. बीटमध्ये लोह, फायबर, मॅग्नेशियम, कॅल्शियम अगदी अप्रतिम आणि उत्तम प्रमाणात असतं आणि आपल्या शरीरासाठी चांगल्या कॅलरीज वाढवण्यासाठी बीट हे चांगलं मानलं जातं. कोणत्याही भाजीमध्ये तुम्ही जर बीट खिसून टाकलं तर भाजीला रंग आणि चव अप्रतिम येते आणि कधी बीट मुलांच्या आणि मोठ्यांच्या पोटात जाईल हे तुम्हाला कळणारही नाही. आता येतात ती म्हणजे फळं. बरीच मुलं फळं खात नाहीत आणि त्याचे दुष्परिणाम त्यांच्या शरीरावर आपल्याला होताना दिसतात. केस पांढरी होतात, पिंपल्स येतात, मुलांची एजिंग वाटू लागते, कमी वयातच ती मोठी मोठी दिसू लागतात. अशावेळी फळांचे आईस्क्रीम्स बनवा, पायनॅपल शिरा, बनाना शिरा बनवा किंवा त्या फ्रूट्सचा यूज करून चॉकलेट्स बनवा. फ्रूट्स वाळवून त्याचे पॉप्सिकल्स किंवा लॉलीपॉप बनवा, मुलं अगदी आवडीने खातील. चला आता मी बऱ्यापैकी भाज्या आणि फळं इथं कवर केली आहेत. तुम्ही मला सांगा, तुमची मुलं कोणती फळे किंवा कोणत्या भाज्या खात नाहीत? मी रेसिपीज सांगेन, मग मुलं आवडीने खातील. Thank you. आवडलं तर नक्की आपल्या मराठी आई चॅनलला सबस्क्राईब करा.